छत्रपती शिवराय वंदन करून आपल्या वडी काळातल्या जमलेल्या सगळ्या बांधवांना माझा मानाचा होते बसून बोलू ना मला गाव भारत आहे ना एक जणांनी माझ्या पायाचा कार्यक्रमच केला त्यामुळे मला उठता चालता आहे त्यांनी टाकलेली होती का त्याच्या निभार होती पाया त्याच्या पायात निभारचे पर होते आणि त्यांनी टाकलेलं असलो कस चलत आधी तस आलं ते फोटो काढण्यात नादार त्याने असा तन खाणला की मा नका अर्ध उडालच नाही अर्धच उडालं पण ते मला सर नाही त्याला लैर हिटलं मी अगं ते लै टप्प होत मला सरकलत नाही पुढं कार्यक्रमच पास आता ताईने सांगितल्याप्रमाण आता आरक्षण कधीतरी मिळवणार आहेत आपण असं नाही म्हणायचं आता आरक्षण आलं आपल्या पत्रात आता आरक्षण राहिले कुठं साष्ट पिंपळगाव भावेरी ते वडी आता अंतर्वादी ही संघर्ष अडीच वर्षात तीन वर्षापासून सुरू आहे आणि अंतिम टप्पा अंतर्वाळीत गाठला आरक्षण मिळवायचं राहिलं कोणतं आता आरक्षण मिळालं आपण आरक्षणात गेलो सुद्धा आता थोडी कसर राहिली बघत तुमच्या डोळ्यासमोर आयुष्य इथं काय माग पुढं नाही चौपन लाख मराठ्यांना आतापुत आरक्षण मिळालं महाराष्ट्र लोकांमध्ये पहिला गैरसमज होता एवढ्या मोठ्याले आंदोलन झाले तेव्हा काय मिळाल ना हो आता काय मिळालं ही गैरसमज होता तो गैरसमज आपल्या गोदापट्ट्यानं सुरुवातीला मोडून काढला आणि आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा एक झाला तुम्ही मी डोळ्यानं बघित आपल्याला ज्या वेळेस वाट वाटायचं आपण या जातीत जन्मून केली काय आता असं वाटायला लागलंय मीच नशिबाने या जातीत जन्मलो माझी जात सगळी अंतरवालीच्या जा बांधा बांधावर उभारायला जागा नव्हती वीस किलोमीटरवर लोकांवर उभरायला जागा नव्हती इतक्या तकतीनं मराठी एकाच झाकेवर आहे ही साधी सोपी गोष्ट नाही चौपन्न लाख लोकांना आत्तापर्यंत आरक्षण मिळाले आणि नोंदी नुसार आरक्षण द्यायचं ठरलेलं एका नोंदीवर त्याच्या सगळ्या परिवाराला द्यायचं ज्या सालापासून नोंद मिळाली त्या सालापासून आत्तापर्यंत जितके कुटुंबात लोक येते तितक्याला द्यायचं मी आत्ता तीर्थपूर येऊन आलो कार्यक्रम करून तिथे एक माणूस मला आत्ता भेटला त्याने सांगितलं माझ्या नोंदीवर एकशे बावीस जणांना लाभ मिळाला एक्क्या नोंदीवर काल हिंगोलीची माता माऊली आली त्यांनी सांगितलं माझ्या एका नोंदीवरती एकशे अडोतीस लोकांना लाभ मिळाला एका नोंदीवर जालन्याच्या कलेक्टरांनी स्वतः सांगितलं मी एका नोंदीवरती जालना जिल्ह्यात सत्तर जणांना लाभ दिला आपण चारच धरू एका नोंदीवर चार तरी आजच दोन कोटी मराठी आरक्षणात गेले आजच याच्यापेक्षा काय लढायची ऐकायची फक्त मुद्दा गोतला आता सरसकटमध्ये त्यांनी आपल्याकडून काही शब्द लिहून घेतले होते चार त्या शब्दातले दोन शब्द त्यांनी आरक्षणात घातले पण दोन राहिले मग कोणी रे दोन शब्द घालायचे राहिले त्यातला एकावर आपण जास्त ठाम येतात आता सगळेला आरक्षण द्यायचं आणि ते आरक्षण देण्यासाठी आता हालचाली सुरू आहे या आठवड्यात एक्या आठवड्यात तीन कॅबिनेट झाले आपण दिवस आंदोलन चालू कधीच नाही झाले महाराष्ट्रातल्या इतिहासात पहिली घटना आहे आठ दिवसात तीन कॅबिनेट झाले परवा झाली त्याच्या अगोदर झाली काल झाली त्या खदिवशी उद्या सुद्धा व्हायचे चान्स असं कधीच घडलं नाही इतके कामाला लागले एका शब्दासाठी कारण बाकीच्यांना सुद्धा सगळ्या सोयऱ्याला रक्ताच्या दिलं जातं मग आम्हाला का नाही ही आपण लावून धरलं ला। आता ती दहा अशी घपलत झाली तर दोन तीन मंत्री आले पररा दिवशी चार पाच दिवस झाले असतील जास्त दिवस नाही झाले ते म्हणते तर मी त्यांना विचारलं त्या नोंदीवर तुम्ही सगळ्या सोयाला कस का देत नाहीत ते दे म्हणते दिली सगळ्या सोयाला देतो आम्ही लावून मला एखादं उदाहरण द्या बरोबर मला की तुम्ही ही नोंद आणि यांच्या सगळ्या सोयाला दिली त्यांनी लगेच सांगायला चालू केलं मला तेव्हा ही याची नोंद आणि याचे हे सगळे सोयरे त्याचा चुलता त्याचे पुतणे त्यांना दिले म्हणलं तुमच्या चुलते पुतणे सोयरे व्हायला लागले तिथं भाऊकी झाली ना ज्याची नोंद सापडली त्याच्या पुतण्याला चुलत्याला दिले आणि ते सोयरे कस काय होते ते आरबळूनच गेलं तुम्हाला तर काय सांगायची गरज नाही मी कसा आडही चिरीत असतो आपलं मग तुम्हाला काय म्हणजे ह्या गावात सांगायसारखं काहीच नाही मला साष्ट पिंपळगाव बांबेरी ओडी काळ्याला अंतरवालीत मला काही सांगायची गरजच पडत नाही कारण मी गाल्ले ना मना नाही ना मी जवळ येऊस काय म्हणत नाही जवळ आलं सगळं हिंद टाकित धूम तयारी येत आणि इथं आलं कि पॉमचे होत तिथून अशा दंडच थोपून येते मनच घेऊन येते चौघातच इथून मा जावं लागतं कारण इथं सगळं खरं तुम्हाला मला काय सांगावे कळत नाही कारण तुम्हाला माझा सगळा स्वभाव माहिती कारण मी जातीशिवाय मला काही कळतच नाही दुसरं त्यामुळे मी मॅनेज होत नाही आणि त्यांचा तेवढाच प्रॉब्लेम आहे आता हे मॅनेज होत नाही कारण तुम्ही बघितलं पैसा जमव काय कवा जमला नाही हिंदी तर तुम्ही आपली ऐकतच किती डेंजरी त्यामुळे तिचं म्हणून जमत नाही इंग्लिशचं ना आपलं तर टिपूनच बसलं नाही बा आयुष्यात कवाच आणि पद मी घेत नाही मग तर आरक्षणच द्यावं लागेल आता असा प्रश्न आहे त्यांच्या पुढे आता सगळ्या सोयऱ्यासाठी खलबत सुरू झाली काय करावं काय करावं होईल वाटतं काहीतरी दोन चार दिवसात सात आठ दिवसात नाही झालं तर चालले मुंबईला आपल्या सगळ्या वडी काढायला मुंबई जायचं आपल्या हा पुऱ्या वडी काढायला आपल्याला मुंबई जायचं आपल्याला एकाने वागा न आपण कारण ह्या लढ्यात आपण खूप या तीन चार गावांना खस्ता खाल्ल्या प्रचंड बोगलेलं सुद्धा लई आता शेवटचं साक्षीदार व्हायचं आपल्याला शांततेत जायचं पण आपल्या वडी काळातल्या सगळ्या माणसाने तुम्हाला या सुट्टी नाही बर का हा तुम्ही घरी राहता ते माहिती नाही मग मी मेसेज टाकायला सुरू करत असतो पहिल्यासारख्या फोन हा तुम्हाला माहिती आहे मग मी रात्री बारा वाजता तीन वाजता कवा मेसेज टाकत असतो कवा फोन लावतो हा अडीच नाही फोन गेला होतो मी दानाजण फोन तसा कट बी करीत नाही तसाच कानाला लोण देतात मला शादी देतात मी ऐकतो ना इकडे आता कट तर कर ना मग तशा देना झोपी तशा शेदीत होत फोन चालू आपल्याला आता मुंबईला जायचं वडी काळ्यातले सगळे पाहिजे वडी काळ्या साष्टमीळगाव भांगरी आपल्या गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गाव ते आहे पण राज्यातल्या कानाकोपऱ्यातला मराठा येणार कानाकोपऱ्यातला मराठा येणार ही लढाई जिंकत आणली जिंकल्यातच जमायात मराठी अशी धडक हाणणार आहेत यावेळेस मुंबईला भारत देशात आतापर्यंत कुणीच नसेल इतक्या ताकतेला धडक हाण इतक्या ताक ताकते ना मुंग्यासारखी गर्दी मुंबई पहिल्यांदी बघणार आहे मराठी आणि सगळा भारत देश सुद्धा बघणार आहे पोर आता ऐकत नाही आपले पोटेलाय कायद व ते व्हॉट्सअप फेसबुकला पुणे काय टाकले मसडीत टाकली आहेत मसडी घेऊन मुंबईत चालू ते दोन चार मथुरे का गप्पा आणि तुझी काय केला कुठं ना काय नाही कोणाला माहित ते पोर आहे सगळे व्हॉट्सअप फेसबुकला टाकून दिले त्या मंत्र्यांनी मला बेजार केले ते मला म्हणतात हो मुंबईत काय म्हणलं मला माहित ते जे म्हणले त्याला मन तिकडे काय मला बेजार करतो फोन करू हे पोटे लयच बेकार आहेत मराठीचं काय करते म्हणून काय टाकी भारस नाही आणि वाटा ते वाटाने आता खरंच दूध आणि कोणाला ते म्हणले आम्ही त्याला दिवसभर गवत चालतो संध्याकाळी बाकी नाही का दुधच पितो म्हणून मशी तिकडे चढले ते सरकार बेजार झाले आणि त्याच्यावर बसलेत बी असले नमुने त्या मसळीवर उलट बसले एकाने इकडे टांगड्या गेल्यात आणि एका इकडे गेल्यात आता ते म्हणतात एका मसाडवर किती माणसं येणार आहेत पाटील म्हणलं मला तरी काय म्हणतात किती येणार आहेत मी ते आता साक्षाल फिप्रेली गेलो दोन तीनच दिवस झाले मोठा सप्ताह असतो तिथं नारायणगडाचा एक वीस एकवीस हजार मराठ्यांचे लोक होते तिथं ते गाव सगळं मराठ्यांचं सर्कलचं गाव आहे मोठं तिथं गेलो ते सप्ता सप्ताह झाला सप्ता झाल्यावर मला काही लोक भेटले ते म्हणले बैलगाडीत आहे मुंबई म्हणत तो पाहत होतो मोबाईल बैलगाडी घेऊन इथं तिथं तर गवड तिथं का दगड गोव घालतो मुंबईत तिथं काहीच नाही ना तर ते म्हणते ते मंत्रे जाऊ नेऊन बांधतोच बैला मी सरकारला सांगितलं तुम्ही यांच्या नाकाना दिले तराव आहे किती एकदा का तरायला लागले ना हे तुमचा कार्यक्रमच करते त्यांच्याकडे आपण काही काम दिलंय का हे चार गाव होतं मला घरचे असल्यासारखेच आंदोलन केले आपण त्यांच्याकडे काही दिलं बाकडी बाकरी आपण न्यायला लागलो पीठ आपण न्याय लागलो मीठ आपण न्यायला लागलोत पाणी न्यायला लागलो डिझेल न्यायला लागलो काही ताणी का एकच गोष्टीचं काम सांगितलं तेवढं फक्त तुम्ही करावं मला एक दिवशी एक फोन आला मग आता ते आलं मग सांगत तुम्हाला इथं काय आरक्षण सांगायची गरज नाही तेच सांगतो तुम्हाला ते म्हणजे त्या आरक्षणाची थोडक्यात एका मंदिरात बनवला ते म्हणा तुम्ही डोंगरावर मुक्काम करून टाकला हे दिंड्याने जात का तर ते गावात मुक्कामा टाकतात ना सगळ्या गावांनी आणि मग जाते दिंडीचा वेगळा प्रकार आहे इथं दोन तीन कोटी मुरवर मराठी येणारे आणि यांना जर गावात मुक्काम दिला तरी बिदळू रंगी ना पाठल सगळ्या ते गाव मरण ना कसा महिन्यात बेदर होऊन चालवते राडा सकाळी होऊन ते मला म्हणतंय तुम्ही डोंगरावर मग काम कम म्हणलं आम्ही एकदा डोंगर सोडून गेलो तू फक्त येऊन बघ मग तुला डोंगर कळन आम्ही कम डोंगरवर त्याला एवढं टेन्शन आलं ती म्हणतो मुंबईत आल्यावर म्हणलं मग तू नुसती गादी सापडून देते आणला आणि त्या कचाट्यात सापडून दे मग कळतो कसं असते ते म्हणले मग आम्ही काय केलं एक चार हजार बाथरूमच उपलब्ध मुंबईत आता माणसं जाणार दोनदाच कोटी आणि तुला चार हजार बाथरूम काल आणि पोट्टी इतके बेकारे एखादं राहत गेलं दोन चार घंटे दारात उडेल बाकीचं काय करायचं ते अशा लोड मध्ये आले तर असं म्हणल्यावर ते म्हणजेच काय भूम भाऊ मुंबईत म्हणलं आता मला तर काम होत काय होणार आहे ते पोट्या कस बसत येत ते म्हणजे इमानच बघायला आता मग काय पंख्यावर बसवतो वरून आता त्या इमानाच्या यांचं आता हे दिवस भरत मायापेशरांध्रेत मला असं दिसतंय हे रात्री काय काय कुंकळ काय कोणत्या कंपन्या बघून येते काय होण्याचा काही भारसच नाही आपलं मला एक जणांनी ती गिरगाव चौपटी ना त्याच सांगितलं सगळं कवा गेला कवाश बघून आलाय कोणाला नाही इतके पुरपुरचे मी सरकारला बार बार विनंती करून सांगितली तुम्ही मराठ्याचं आंदोलन सहजास घेऊ नका हे ऐकत आहेत तवर ऐकत येत हे जर एकदा तरार लागले ना लढ आणि बीडच्या लोकांनी ते सिद्ध केले बीडमध्ये राहायला जागा नव्हती आपले कोण कोण त्रास आले ते बरेच आले त्यांना आपल्या उडी काळातले मी तुम्हाला सांगतो बीडमध्ये राहायला जागा नव्हती एवढा त्रास होतो त्रास झाल्यावर तर जास्त त्रास लागलेत हिंगोलीच्या एका माणसाला ट्रॅक्टरला त्यांनी नोटीस दिली आणि ते होतं घरी घरी शेतात होत घरी आल्यावर त्यांच्या घरच्या दिली असोटीस दिल। त्यांनी वाचील ते म्हणलं मी हा देत नाही मग देत नाही मला कम नोटीस दिली असेल ते आलं ऐकलं ते मला म्हणतो मी आध्यात नाही मध्ये मला नोटीसच करून दिली आता मी तुमच्या सगळ्यात पुढे ट्रॅक्टर घेऊन येत असतो आता भेटत नसतो मला कोणाला म्हणजे नसल्याच तराला लावलेत लोक या घेणं नाही देणं नाही मध्ये मध्ये ते डिझेल बंद झालं तर बिगर डिझेलच्याच गाड्या पाळणार आपल्या म्हणलं कशा पडत्या बा आता काय डोकं लावतात बघा मराठीचे लोक आता तराला लागल्यात ते नाही ते काही सौरउर्जेत नसतं का ते ट्रॅक्टरला याला पिकअपला बसले उ म्हणले याच्यावरच गाडी पाळणार आमची शोधत लावला म्हणले आता जर याने गॅस नाही दिला तर धोक्यावर सरपणाच्या मोळ्या घेऊन दाखवायला लागलेत ते व्हॉट्सअप फेसबुकला म्हणजे सरपण सुद्धा आता याच्या पाठीमागचं कारण याच्या आता आपल्याला लढाई जिंकायची शेवटच्या टप्प्यात हे लेकर जे सांगत आहेत ना त्यांना पश्चतापच नाही झाला पाहिजे याच्यासाठी आपल्याला लढायचं आणि आपण आहेत आपल्याला आरक्षण द्यायचं आपल्या पाठीमाग आपल्या पोरांच्या खूप हलवणारे आपण आहेतवरच आपल्याला आरक्षण द्यायचं मग काही होऊ याच्यासाठी ताकदीनं आपल्याला लढायचं आणि आता मात्र कोणीच रोखत नाही मी तरी सतरा तारखेच्या बैठकीत म्हणलो होतो आपण एक इथं सांगून शांततेत आंदोलन करू किती शांतते तशी पण एकदा बघू करू नाही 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 म्हणले मुंबई म्हणा मुंबई म्हणा म्हणलो काय मग काय करू आहे का ना तसं कारण त्या मुंबईकडे इतके लोक येणार आहेत भयान परिस्थिती राहणार इतके लोक ना त्यामुळे आपल्या आप गावाने सुद्धा नाही राहायचं मी गोदा पट्ट्यात वा मला वाटतं चार पाच महिन्यानं आपल्या गावात आलो अस मलाही करमत नव्हतं तिकडं महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा समाजाचा आशीर्वाद घेतला त्यांच्याशी संवाद साधला कधी गोदा पट्ट्यात आपल्या गावाकडे नसच व्हायचं मला एकदाचं म्हणजे दौरा टाकायचाच करमतच नाही मला एकदाचा आवाज लागतोय सगळीकडे आलो सगळ्यांना भेटायला माझा उद्देश सांगायचं तर मला गरजच नाही माझा उद्देश दुसरा काहीच नाही शेवटपर्यंत मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण मरेपर्यंत मी नाही हातात हे आरक्षण घेतल्याशिवाय आता आटत आणि त्यामुळे सरकार बी सगळं परेशान आता त्यांचा एकळा प्रॉब्लेम म्हणून मग आहे त्यांना वाटतं एखादात बोलावं काहीतरी चर्चा करा म्हणून मी करतोय ओपन ते अर्ध बोलत देत लगेच सोडून देते अर्धाच विषय बरं समाजात शेगादारी करायला मी मोकळा नाही मी तर समाजात शिकादारी नाही करू शकत आणि त्यांना त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं काय असतं लय दिवस जर आंदोलन चाललं ना ते धावत असत कारण लोक कटाळत असतात इतके वर्ष महिना महिना आंदोलन करायचे पण हे मराठ्याचं पहिलं आंदोलन आहे महाराष्ट्रातलं हे कमी होण्याऐवजी वाढत वाढत चाल <laughs> आपली योग्य सभा नाही अशी की तिला दोन तीन लाख महिला एक भी सभा नाही हे महिलांनी आरक्षण डोक्यात घेतलं फायदा झाला महिलांच्या लक्षात आलं आपल्या पोरच मोठे आरक्षणात आहे आणि आरक्षण महत्वाचं हे त्या महिलांच्या डोक्यात आल्यामुळं महिला इतक्या पेटून उठल्या मी सहज बीडला म्हणलो महिला लय मोठ्या होत्या म्हणलं तिकडची खिंड मुंबईच्या आम्ही लढीनारे पाठीमागचे तुम्ही लढायची जर आम्हाला तिकडं काही त्रास दिला तर मी सगळ्या महिलांनी उठायचो आणि मंत्री आमदार आम जे असतील का त्यांच्या दारात जाऊन बसायचं मग ते कोणत्या पक्षाचं आपल्याला काही गेलं नाही त्याच त्यांना आम्हाला तिकडं काही गाड्या आडीला त्रास दिला की तुम्ही यांच्या दारात बसायचं यांच्या दारात बसल्यामुळे हे त्यांना फोन करून सांगणार तुम्ही त्यांना त्रास द्यायचं बंद करा आमचं इकडं जीवन मुश्किल केलं यांनी जगणं तो कार्यक्रम संपला मी व्यासपीठाच्या खाली आलो तिथल्या मावयला काही भेटलं मला त्या म्हणलं भाऊ तुम्ही काही काळजीच करू नका मोबाईल जा आणि नुसता त्रास मध्ये एक आहे च तुतार फुडी देते इतक्या तातो मुठल्या कारण आता ह्या बारी भारी डाव केलाय मी सगळ्या माता माऊल्या सांगितले आणि तुम्हाला सांगतो तुमचे सगळे मथारी मी तिकडे घेऊन जाणार आहे आता मुंबईला त्यांना त्रास झाला की तुम्ही इकडे चपलाच काढितात म्हणून समजायचं कारण तुमचे मथारे जर तिकडे असली मग तुमच्या मथेला लाडील तुम्हाला कसा राग येईल मग जोरात त्यामुळे आम्ही चाललो लढायला आणि तुम्ही मागची बाजू सांभाळायची आता आणि सगळ्या माता मावल्या आपल्या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखानं मराठ्याच्या माता मावल्या या वीस तारखेला येणार आहेत जे पूर्व मुंबईत चालले त्यांना ला ला वाटा ला लावायसाठी कारण वाटा लावण्यास स्वतःला ताकद असते एकदा जर मायाचा हत्या पोरवून फिरलेला ना आम्ही तुमच्या पाठीशी आहे ते पूर्व मुंबईपर्यंत तर त्यांना पैल मिळतं कारण इथून पाचशे सहाशे किलोमीटरवर ते लढायला चालले आणि ते तर त्यात तुमचं पोरग नसल तरी असं म्हणू नका की माझं पोरग आहे त्याचा ते कोणाचा तरी पोरग आहे पण तुमच्या पोरासाठी लढायला चाललंय त्याला सुद्धा तुमच्या पोराच्या नजरेनंच बघा आणि त्याच्या पाठीवर हात फिरायला जा तुम्ही नुसता पाठीशी उभा हो राहिला आणि मायानं डोक्यावर हात फिरलेलं ना पोरं आरक्षण मिळूस तर माग सरकत नाही मुंबई सोडित नाही पोरं मग आपल्या होळी काळातल्या सगळ्या बांधवांनी वीस तारखेला सकाळी आठ वाजता अंतरवाली द्यायचं सगळं गाव बंद करू तुम्हाला गेवराई पर्यंत हो चालायचं आंतरवाली ते गेवराई हो वाटा लावायला तुम्ही वापस या महिलांना बाकीच्यांनी आपण सरळ पुढं जायचं तस पण तुम्ही तिथपर्यंत वाटून वाटा लावायला आल्यामुळे दोन फायदे होणार आहेत पहिला फायदा होणार आहे सरकारवर प्रेशर निर्माण होणारे की हे वाटा लावायला जरी इतक्या लाखाने आले तर हे मुंबईला आल्यावर काय करते आणि दुसरा धाक होईल ज्या माघारी माता मावल्या आल्यात त्या पण लाखात येणार जर यांना तिकडे काही त्रास दिला तर हे माघारी आलेले इकडे सुद्धा आंदोलन ना सुरू होणार आहे हे धाक त्यांच्यावर निर्माण होणार आहे आणि तेच करायचं त्यांनी जर आपल्याला चारही बाजूने घेरलं आपण त्यांना दहा बाजूने घेरायचं आता मी त्या दिवशी मुंबईची बैठक घेतली बघितली ना तुम्ही मी त्या दिवशी मुंबईची बैठक घेतली त्यांना सांगितलं इकडून आम्ही कोरडून नाही आहे जरा जर आम्हाला इकडून आडायचा प्रयत्न केला आम्ही तर शांतते उग्र तर कुठंच करायचं नाही जे उग्र करेन तेव्हा आपला आंदोलकच नाही आम्ही शांतता येणार आहे पण आम्हाला जर इकडच्या बाजून येताना आढळलो तर पलीकडून मुंबईच्या तीस लाख लोकांनी यायचं कारण मराठा तीस ते पस्तीस लाख आहे मुंबई सगळ्यांनी पोलीकून यायचं आणि त्यांनी कबूल तें केलं तुम्हाला अलीकडून आढळलं पोलीकून आम्ही आलो दोघ हजार मिळून त्यांनी मिळलं भिताळ काढायला बाजूला घालतो कसारोपर मुंबईलाच म्हणजे ते सुद्धा पेटले जातात त्यांनी तर घराघरात आता जागृती सुरू केली मुंबईच्या लोकांनी प्रत्येक घरात प्रत्यक्ष स्वतः ते जायला लागले आणि तिथले मराठी जागे करायला लागले कोकणापासून पालघर पर्यंत सगळे मराठी जागे, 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 जागे।, जागे करायला मग आता आपण आपण बे मागणार आहे सात आपण हे जे भेटी देतोय सध्या याच्या पाठी माग दोन कारण आहेत एक वीस लाख मराठींचे करोडो पोरं मुंबईत चाललेत आणि दुसरं मी बी चार पाच महिन्यापासून आलो नव्हतो मलाही प्रत्येक गावात यायचं होतं म्हणून तेही सुरू केलं त्याचबरोबर आपल्या पोरांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे म्हणून आपण सुद्धा दोन तीन महिने झुंज दिलेली येत आता त्याचं रूपांतर त्या विजयाचं आनंदाचं रूपांतर कुठंच होय ना पण महाराष्ट्रातला मराठा एक आल्यामुळं विजय मराठ्यांच्या पोराचा पुन्हा एकदा व्हायला लागला त्यांच्या अंगावर पुराल शंभर टक्के पडणार शंभर टक्के त्यांच्या अंगोर बोलाल पडणार फक्त आता आपण हटवू नका कारण बी सांगू नका कामे किंवा काही काम करीनात पोरा आता एका जण ते सोशल मीडियाला टाकलं त्याने घवाला इतकं पाणी दिलंय ते रान राहणं पुरं ते म्हणतो तुम्ही माघारी वापसात नाही झाला पाहिजे पोरं कापसाला बोंड सुद्धा फुटून द्यायनात वाप फुटलं कीच देतलं की तेव्हा ते मला मुंबईत जायचं पोरं सणासन कामावर काय लागले आणि ते सोशल मीडियाला टाकायला पण लागले म्हणजे मराठ्यांचे पोरं आता घराघरातून फेटून उठले कोणी ट्रॅक्टर घेतले काही काही नाही ते रिक्षाचे मागचे शिटच काढून टिकली त्याच्यातच झोपाली अवस्था केली मग आता किती जण झोपते ते त्यांचे त्यांना त्याच्यात त्याला एक ते तीन चार काच त्या चढायला लागलं ते ते वर तरी पण त्यांनी ते घेतलंय म्हणजे याच्यातून वेदना दिसते मराठी किती पेटले आता कसे कोणी माहीत माहित नाही पण मुंबईत मात्र मराठी खूप ताकदीनं धडकणार आहे आपणही कुठे कमी नाही पडायचं एवढंच सांगायला आलं तुम्ही इतक्या रात्री मला माहीत होतं तुम्ही राहणार जागे आम्हाला तिकडंच खात्री होती इथं नाही तिकडंच एक बी राहणार नाही म्हणलं सगळ्या वस्त्या ते सगळे मिळून इथंच राहणार <प्णाँ> कारण आता आपण ही लढाई जिंकत आणली आता कशामुळे मागायचं आता काय मागायचं म्हण ज्याला मुंबईला यायचं ज्याला यायचंय त्याला म्हणलं तुम्ही म्हणता मग चाललेत जाऊ दे त्यांना पुरेच पाहिजे तुम्हाला सुट्टी नाही बरं का परत परत सांगतो इथं काही नाही आता इथं झोपून पोराचं वाटलं आला आहे आपल्याला आता येताना आरक्षण घेऊन यायचं बरेच जण म्हणतात आम्ही मुंबईला नाही येऊन देणार त्याच्या हातच ध्याना आपल्याला तरी कुठं अवश्य मुंबईला जायचे त्यांनी दिलं तर चांगलंच नाही दिलं तर मात्र निघायचं सगळी तयारी आतापासून करा आता नका का राहू राहून इथं टायमाला म्हणतात जायच्या आदल्या दिशी करू जायच्या आदल्या दिवशी होत नसत आत्तापासून हळूहळू जोडणा करा घरच्या कामाची व्यवस्थित व्यवस्था लावा आपल्याकडं बागायती आपल्याकडले ताण नाही नुसते मोटर सुरू केले तरी जमते बाकीच्याकडले आहे पाणी येऊन द्यावं लागते आणि मग उसायचं आपल्याकडं कवर सुरू केलं तरी उपसतच नाही त्यामुळं काम व्यवस्थित सोयीला लावा आपल्याला मुंबईला जायचं आपलं पुरं गाव पाहिजे आणि बाहेरगावचे जे आहेत ना ते त्यांनी बायकलं असलं तर तुमच्या गावात तशीच तयारी करायची शक्यतो संघ आहेत त्यांच्या गावात सगळ्यातच कार्यक्रम झालेत जास्तीचा वेळ आता तर मला थंडीत घेत नाही मला थंडी वाजायला लागली मारण्याची पण आता तरी आहे मी बी कारण आता करू नाही राहिला ते पहिले सतरा दिवसाच केलं नंतर नऊ दिवसाच गेलं मला काही सुचा मला शरीर विसा देण्यात येत नंतर उपोषण केल्यापासून मारण्याची हलवायला लागली त्या आंबेजोगाच्या सभेत तर मला तीन मिनिटापेक्षा जास्त उभा नाही राहता तरी मी तिथून पुढं चौथी सभा घेतल्या दोन दिवसात पण मराठ्याचा अपमान नाही केला नसता इतकं दुखायला लागल्यावर माणूस डायरेक्ट हॉस्पिटलकडे जाईल मी नाही गेलो म्हणलं कार्यक्रम करून नंतर जाऊ तुम्हाला सांगितल्या लक्षात राहू द्या वीस तारखेला आपल्या अख्ख्या गावाला अंतरवाली द्यायचे सकाळी आठ वाजता महिलांनी गेवराईपर्यंत वाटायला उच्च तर यायचं मग तुम्ही वापस आला तर चालू बाकीच्यांनी सगळ्यांनी जसाल तसं पुढं चालायचं आपल्याला मुंबईला जायचंय आणि जा। ही लढाई शांततेत जिंकून माघारी यायचंय जा। तुमच्यावर मोठी जबाबदारी कारण लाखानं महिला आपल्या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या महिला लाखात लाखात या सगळ्याचे सगळ्या वाटा लावायला येणार आहेत तुम्ही सुद्धा सगळे या हीच विनंती करायला आलो तुम्हाला काही राहायला आणखी सकाळी बोलू धन्यवाद जय शिवाजी धन्यवाद पाटील आपलं अनुभव मार्गदर्शन आम्हाला मिळालं त्याबद्दल वणी काळ्या नगरीच्या वतीनं आपलं